छत्रपती शिवाजी महाराजांनी खुद्द काही न्यायनिवाडे पाटीलकीचे वाद सोडवले. त्यावेळेस आमच्या पूर्वजांच्या सह्या आहेत त्याच्यावरती आणि महाराजांच्या सहीच्या बरोबर खाली आमच्या पूर्वजांच्या सही आहेत. महाराजांचे सचिव पद, महाराजांचं वकिलाचं पद, काजी हैदर यांनी महाराजांचं वकिलाचं पण पद भूषवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा लीगल ॲडवायझर, खाजगी सचिव, परराष्ट्र धोरण खातं त्याच्याकडे आहे, मौलाना काजी हैदर.
एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते.
सालेरीच्या लढाईनंतर औरंगजेबानं तहासाठी त्याचा वकील पाठवला कुलकर्णी. शिवाजी महाराजांनी आपला वकील पाठवला मौलाना काजी हैदर. आता मला सांगा, आज मीडियामध्ये मुस्लिम धर्मगुरूची प्रतिमा कशी तयार केली? बैठ मौलाना बैठ, उठ मौलाना उठ, हा धार्मिक आहे, हा कट्टर आहे. अरे, शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा लीगल ॲडवायझर, खाजगी सचिव, पहिला सरन्यायाधीश मौलाना काजी हैदर हा मुस्लिम धर्मगुरू होता. आबाजी सोनदेव हा पंत मौलाना काजी हैदराचा मान सन्मान बघून चिडायचा. शिवाजी महाराजाला एकदा त्यांनी सांगितलं, महाराज हा मुसलमान आहे, याचं खूप लाड करतात, मोठी जबाबदारी आहेत, उद्या शत्रूला मदत करील याचा काय भरोसा. शिवाजी महाराज म्हणतात, आबाजी, इमानदारी ही जातीहून ठरत नसते, तर इमानदारी ही कर्तव्याहून ठरत असते.
पुण्यातील सोहेल शमसुद्दीन शेख यांच्या घरात इतिहासाच्या खाणाखुणा पावलोपावली जपून ठेवलेल्या आहेत. छत्रपती शहाजीराजे भोसलेंपासूनच्या आपल्या कुटुंबाच्या सेवेच्या आणि कार्याच्या आठवणी जागवताना वाटणारा अभिमान त्यांच्या चेहऱ्यावर झळकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील राजे शहाजी राजे भोसले यांनी आमच्या पूर्वजांना सनद दिलेली आहे. ती सनद माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव काजी हैदर, काजी महमूद, त्यांचे तसेच जे नातू होते काजी इस्माईल, काजी इब्राहिम, काजी मुजीब, काजी हबीबुल्ला, हे बरेच लोक महाराजांच्या दरबारात होते. महाराजांच्या नंतर पेशवाईमध्ये होते. असे एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते.
शिवकालीन न्यायनिवाड्याची आपल्या पूर्वजांच्या उल्लेखाची कागदपत्रे, ऐतिहासिक दाखले शेख यांनी जपून ठेवले आहेत.
महाराजांच्याकडं ज्या पिढ्या होत्या, ज्याच्यामध्ये काझी हैदर यांचा खूप मोठा उल्लेख येतो. अनुराधा गोविंद कुलकर्णी म्हणून आहे, त्यांनी हे महजर त्यावेळेचे जे न्यायनिवाडे होते छत्रपती शिवाजी महाराज घ्यायचे किंवा त्यावेळेचे जे काही सुभेदार असायचे ते लोक न्यायनिवाडा करायचे, तर त्याचा उल्लेख आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आमचे जे पूर्वज होते त्यांचं बाकायदा ते स्वतः पण न्यायनिवाडा करायचे आणि त्यांच्या सह्या, त्यांचे शिक्के त्यावेळेचे ते आहे याच्यामध्ये.
आज त्यांची 14वी पिढी पुण्यात राहत आहे. ही पिढी देखील शासनाच्या सेवेत आहे. पूर्वजांच्या पावलावर पाऊल टाकत सोहेल शेख पोलीस म्हणून काम करतात.
पोलीस दलात सेवा करणारी ही त्यांची पाचवी पिढी.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांपासून आमच्या रक्तामध्येच आहे. आमच्या रक्तात, आमच्या म्हणजे सर्व असं आमच्या विचारांमध्ये महाराज आहेत, देशसेवा आहे आणि ही आम्ही आता पुढच्याही पिढीला आम्ही तेच घडवण्याचा प्रयत्न करतो.
सोहेल शेख हे आपल्या पुढच्या पिढीलाही देशसेवेत रुजू करण्याचे स्वप्न पाहतात.
माझ्या दोन मुली आहेत, एक जोया शेख आणि एक आसनात शेख म्हणून. तर माझी अशी इच्छा आहे की त्यांनी कुठे ना कुठे पोलीस अधिकारी पदावर किंवा देशाच्या सैन्यामध्ये त्यांनी कार्यरत व्हावं. त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय, त्यांना तसं शिक्षण देतोय. आणि माझी स्वतःची मनापासून इच्छा आहे की माझी सहावी पिढी ही पोलीस दलात यावी.
मी माझ्या पप्पांना बघते, मला त्यांच्याकडून प्रेरणा भेटते, नॉलेज भेटते. तर मला पण असं वाटतं की मी त्यांच्यासारखं बनू. मला त्यांना बघून प्राऊड फील होतं.
शेख कुटुंबाच्या अनेक पिढ्यांनी स्वतःला देशसेवेत वाहून नेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून देशासाठी प्राणांची बाजी लावणारं हे कुटुंब देशसेवा म्हणजे काय याचा चालता बोलता पुरावाच ठरत आहे.